मी कालच सांगितलं की मी तपासणार आहे आज मी तपासल आमचे आयजीआर कालपर्यंत सुट्टीवर होते आज जॉईन झाले आणि त्यांनी सांगितलं की बाबा आपल्याला तीनशे कोटीच्या व्यवहारावर त्यांनी तो सरकारी मालमत्ता कृती कमी तो व्यवहार आहे आयजीआर व्यवहारावर काम करतात आयजीआरनी जी चॅम काढली आहे ती एकवीस कोटी चॅम काढली आहे मूळ व्यवहार तीनशे कोटीची रक्कम दाखवल्यामुळं आणि आता व्यवहार रद्द करण्याकरता रिकन्व्हिन्स करण्याकरता एकवीस कोटी घ्यावे लागतील म्हणजे बेचाळीस कोटी त्यामुळे आय आपल्या नियमान नोटीस काढलेली आहे परत घ्यायचा जो काही व्यवहारात जमीन, जमीन।, जमीन जी आहे प्रश्नाधीन जमीन ती जमीन आपल्याला व्यवहार रद्द करून वापस द्यावी लागेल पण ती सरकारची आहे त्यामुळे आम्ही केव्हाही सरकारची जमीन आहे फक्त व्यवहार हा टेक्निकल रद्द करावा लागेल चुकीचा व्यवहार झालेला आहे खोटा व्यवहार झाला आहे सरकारी जागा परस्पर हडपली आहे त्यामुळे आपल्या त्या ठिकाणी त्यावर काम करणाऱ्या आमची समिती समितीचा रिपोर्ट आल्यावर अंतिम निर्णय करू म्हणजे रद्द जरी झाला असला तरी बेचाळीस कोटी भरावेच लागतील आयटीआरच्या नियमाप्रमाणे हे भरावेच लागतात कारण मुद्रांक अधिनियम महाराष्ट्र आणि केंद्राचा मुद्रांक कायदा यामध्ये टायटलला अर्थ नाहीये व्यवहारासाठी जो जातो व्यवहाराकरता जो त्यांच्याकडे जातो मुद्रांक अधिकाऱ्याकडे तेव्हा जो अमाऊंट आहे झाले तीनशे कोटी तीनशे कोटीवर साठ टक्के एकवीस कोटी हे नोंदणीचे आणि करार रद्द करण्याकरता तेवढाच ते रक्कम म्हणजे साठ टक्केची जी रक्कम आहे एकवीस कोटी रिकन्व्हिन्स करण्याकरता तेवढीच ते रक्कम लागतं त्यामुळे आयजीआरनी पाठवलेली नोटीस योग्य आहे असं मला ने सांगितलं कारण मी काल म्हटलं होतं ही मी तपासणार आहे जी नोटीस काढली ती मला वाटतं मुद्रांक अधिकाऱ्यांनी खालच्या लोकांनी काढलेली आहे आणि आज आयजीआरनी मी ते चेक केलेलं के आहे त्यामुळं मी कालच्या बोलण्याप्रमाणे मी तपासणार असं म्हटलं आज मी ते तपासलं आहे आय जी आज त्या गुजरांच्या नियमाप्रमाणे ते बरोबर आहे